Saam टीव्हीच्या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि सुरुवातीलाच बातमी आहे अजित पवारांच्या एका आमदाराच्या वादग्रस्त विधानाची. अमरावतीच्या मोर्शी वरुण मतदारसंघाचे आमदार देवेंद्र भुयार यांनी अतिशय वादग्रस्त वक्तव्य केलंय. महिलांच्या दिसण्यावरून त्यांनी टिंगल उडवली आहे. मुलींच्या दिसण्याच्या स्तरावरून त्यांनी वादग्रस्त वर्णन केलंय. त्यांच्या या वक्तव्यानं आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे.
भेटून राहिली नाही, कारण पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगीसाठी तो पोरगा नोकरीवाला पाहिजे. पोरगी जर चांगली स्मार्ट पाहिली असेल, एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या माझ्यासारख्या पोट्याला भेटत नाही, ते नोकरीवाल्याला भेटते. आणि दोन नंबरची पोरगी कोणाला भेटते? ज्याच्यावर पानठेला आहे, एखादा धंदा आहे, किराणा दुकान आहे, पानठेला चालवते, अशा माणसाला दोन नंबरची पोरगी डोंबडी डांबडी भेटते. आणि तीन नंबरचा जो गाय आहे राहिला सुईला हेबडली भाबडली पोरगी शेतकऱ्याच्या पोट्याला भेटते. म्हणजे शेतकऱ्याच्या पोराचं काही खरं राहिलं नाही. म्हणजे येणारं जन्माला येणारं जे लेकरू आहे ते हेंबळ भांबळच निघत राहते. माय इल्लू पिल्लू त्याच्या पोटी बांधणाऱ्याचं पिल्लू, असाच कार्यक्रम आहे आपला सगळा.
तर आताच आपण ऐकलं देवेंद्र भुयार नेमकं काय म्हणाले. देवेंद्र भुयारांनी महिलांबाबत अत्यंत वादग्रस्त असं विधान केलंय. त्यांनी महिलांच्या दिसण्यावरून त्यांची टिंगल उडवलेली आहे. महिलांना स्तर देत, दिसण्याचे स्तर देत त्यांनी कुठली मुलगी कुठल्या मुलाला मिळते असं सुद्धा सांगितलंय. त्यामुळे आता त्यांच्या या वक्तव्यामुळे वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. राजकीय स्तरातूनच नव्हे तर समाजातून सुद्धा यावरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता देवेंद्र भुयार यांच्या या वक्तव्यावरून त्यांच्यावरती पक्ष काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नोकरीवाला पाहिजे. पोरगी जर चांगली स्मार्ट पाहिली असेल, एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या माझ्यासारख्या पोट्याला भेटत नाही, ते नोकरीवाल्याला भेटते.
चांगल्या मुली या नोकरीवाल्यांना भेटतात असं भुयार म्हणाले, तर दोन नंबरच्या काळ्या मुली या पानवाल्यांना मिळतात असं सुद्धा ते म्हणाले आहेत.
आणि दोन नंबरची पोरगी कोणाला भेटते? ज्याच्यावर पानठेला आहे, एखादा धंदा आहे, किराणा दुकान आहे, पानठेला चालवते, अशा माणसाला दोन नंबरची पोरगी डोंबडी डांबडी भेटते.
अजित पवार समर्थक आमदार देवेंद्र भुयार यांनी हे महिलांबाबतचं वादग्रस्त विधान केलेलं आहे. आपण पाहतोय राज्याच्या राजकारणात अनेक नेते.
आणि तीन नंबरचा जो गाय आहे राहिला सुईला हेबडली भाबडली पोरगी शेतकऱ्याच्या पोट्याला भेटते.
तर या संदर्भात आपल्यासोबत ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारेजी जोडल्या गेल्या. सुषमाजी, देवेंद्र भुयार यांनी महिलांबाबत अत्यंत वादग्रस्त असं विधान केलंय. त्यांनी दिसण्याच्या स्तरावरून कुठली मुलगी कुणाला मिळते असं म्हटलंय. आपली यावर काय प्रतिक्रिया आहे?
असंच कार्यक्रम आहे.
देवेंद्र भुयार सारख्या लोकांचा हा वाह्यातपणा हा फक्त महिलांचा अवमान करणारा नाहीये, तर एका अर्थाने शेतकऱ्यांची आणि कृषी क्षेत्रात राबणाऱ्या भूमिपुत्रांची सुद्धा टिंगल उडवण्याचा हा प्रकार आहे.
हम्म
कृषी क्षेत्राबद्दल अनास्था निर्माण करणे, कृषी क्षेत्राला कमी लेखणे आणि कृषी क्षेत्राशी संबंधित असणारी जी माणसं आहेत त्या माणसांची अवहेलना करणे हा प्रकार या निमित्ताने पुन्हा एकदा घडलेला आहे.
हम्म हम्म
मला वाटतं आणि हे असं का वारंवार घडतं, कारण अजितदादा गटाचे लोक असतील किंवा शिंदे गटाचे लोक असतील किंवा भाजपचे लोक, त्यांना एक खात्री पटून गेली आहे की आपण काहीही वाह्यातपणा केला, आपण कितीही हीन पातळीची वक्तव्य केली तरी आपल्यावर कुठलाही कसलाही कारवाईचा बडगा उगारला जाणार नाही, आपण कधीही कायद्याच्या कचाट्यात अडकू शकत नाही.
अच्छा. हम्म अच्छा. हम्म हम्म नक्कीच सुषमाजी, म्हणजे पक्ष नेतृत्वाचं आपल्या आमदारांवरती वचक नाही असं आपलं
हे अभय त्यांना मिळालं.
पोरगी कोणाला भेटते?
म्हणणं आहे. धन्यवाद सुषमाजी, साम टीव्हीला आपण आपली प्रतिक्रिया दिली.
ज्याच्यावर पानठेला आहे, एखादा धंदा आहे, किराणा दुकान आहे, पानठेला चालवते, अशा माणसाला दोन नंबरची पोरगी डोंबरी डांबडी भेटते.